तुम्हाला सुंदर असा ब्लाऊज दिसतोय. आपणाला नेहमी प्रश्न पडतो की ब्लाऊजचं डिझाईन करायचं आहे पण मला खूप हेवी वर्क करायचं नाही आहे किंवा हा ब्लाऊज मी दुसऱ्या साड्यावरती वेअर करू शकते, वापरण्यात येते, असं आपल्या डोक्यात नेहमी येत असते. तर त्यावेळेस काय करायचं की ह्या ब्लाऊजला ऑलरेडी बुट्टे आहेत ब्लाऊज पीसमध्ये आणि ले काट आहे. काट आपण हाताला पूर्ण वापरले, छोटे हात केलेत आणि जे राहिलेलं काट आहे त्याच्यामधून आपणाला डिझाईन करायचं आहे. तर असं तुम्ही छोटंसं डिझाईन करू शकता आणि त्याच्यामध्ये छोटंसं बटन लावलेलं आहे आणि नाडी आहे आणि त्या नाडीला जे आपण डिझाईन केले त्याच ब्लाऊजच्या कपड्याचं केलेलं आहे, कारण साडी अपोजिट असते आणि जे नाड्याचे लूप असतात ते खाली दिसतात. काटाची डिझाईन बघा इतकी सुंदर आहे, कुठलंही दुसरं हेवी वर्क करायची गरज नाही आहे. गळ्याला मी लेस ह्याच्यासाठी लावली कारण ते कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. तर असं ओव्हरऑल तुम्ही ब्लाऊज पाहिलं तर खूप सुंदर दिसतं. ह्याला जास्त असा खर्च पण नसतो, सिम्पल तुमच्याच ब्लाऊजचं मटेरियल म्हणजे काट लेस थोडंफार लावलं तरी डिझायनर ब्लाऊज दिसतो. आणि हे लेस बघा तुम्ही परफेक्ट अशी मॅचिंग आहे आणि त्याच्यात बुट्टे आहेत त्यामुळं खूप छान दिसते. तुम्ही प्रिन्स कट किंवा साधं शिवा किंवा कटोरी शिवा, बॅक साईडची डिझाईन महत्त्वाची आहे. आता मी हे समोरून दाखवते, इस्त्री केलेलं नाही आहे त्यामुळं तुम्हाला थोडीशी फिनिशिंग ह्याची हे दिसत नाही, पण समोरचा जो योकचा भाग आहे तो बघा व्यवस्थित बसला आहे, म्हणजे आपणाला व्यव हे वाटतं, म्हणजे जो छातीचा भाग कमरेचा भागचा इथला आहे तो शेपमध्ये व्यवस्थित बसतो. आता गळ्याचं लेस मी तुम्हाला ला दाखवलेलं आहे. ते लेस कुठंही कुठल्याही बाजारात जवळपास मिळते. ह्याच्यात क्वालिटी चांगली बघून घ्या, कारण क्वाली क्वालिटी आणि फिनिशिंग असलं तरच तो लेस व्यवस्थित मोडला जातो. जितक्या कमी किमतीचं घेतलं तर ते मोडत नाही, असं कडक राहतं लेस. हे एक माझा अनुभव आहे. आणि ह्या बुट्ट्या दिसत आहेत गळ्या, तुम्हाला हाताच्या इथलं ते डिझाईन दाखवलं तर त्या बुट्ट्या व्यवस्थित समोर येतात. तेही थोडंसं कटिंग करताना पाहायचं आहे की बुट्ट्या व्यवस्थित दिसल्या पाहिजे. अशा प्रकारे कमी किमतीमध्ये सुद्धा तुम्ही छान असा सुंदर डिझाईनचा ब्लाऊज शिवू शकता.